जास्वंदच्या झाडाला आज आपण हे जे खत तयार करून देणार आहोत ते झाडासाठी एखाद्या टॉनिकप्रमाणे हे काम करते. त्यामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होऊन झाडावरती भरपूर कळ्या फुले लागण्यासाठी याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. त्याचबरोबर आता हिवाळ्यामध्ये सकाळच्या किंवा संध्याकाळच्या वेळी जे बाष्प झाडावरती झाडाच्या पानावरती पडते त्यामुळे पानामध्ये जर ओलावा टिकून राहिला तर त्या ठिकाणी ही कीड आणि बुरशी ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत असते. तर अशा वेळेस तुम्ही या पाण्याचा स्प्रे जरी झाडावरती केला तरी झाडावरती कसल्याही प्रकारची कीड ही लागणार नाही किंवा लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी याचा खूप चांगला असा हा फायदा होईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये जास्वंदच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. जास्वंदच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आज आपण घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून या झाडाला खत तयार करून देणार आहोत. तर त्या दोन वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोत. कारण कोणत्याही खताचा वापर जर आपण प्रमाणात केला तरच झाडाला चांगला असा हा फायदा होतो, नाही तर झाडाला नुकसान देखील होण्याची शक्यता असते. तर हे आपण पाहणार आहोतच. पण त्याचबरोबर आता हिवाळ्यामध्ये झाडावरती कीड ही लवकर लागते, तर त्यासाठी काय करायचे, काळजी कशी घ्यायची याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. जास्वंदचे झाड हे आपल्याला थोडी काळजी घेतली तर वर्षभर भरपूर अशी फुले देत राहते. मात्र आता हिवाळ्यामध्ये या झाडाची थोडी काळजी घ्यावी लागते, कारण हे झाड हे सन लव्हिंग प्लांट असल्यामुळे त्याला भरपूर सूर्यप्रकाश मिळण्याची गरज असते. आणि आता हिवाळ्यामध्ये झाडांना ऊन हे थोडे कमी मिळते, त्यामुळे बऱ्याच वेळा आपण पाहतो झाडावरती ज्या कळ्या आहेत त्या भरपूर लागतात, मात्र त्या उमलण्याआधीच गळतात किंवा उमललेली फुले ही छोट्या आकाराची येतात, पाने देखील ही पिवळी होऊन गळायला सुरुवात होत असते. जास्वंदच्या झाडाला या चांगल्या वाढीसाठी याला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक असते. त्यामुळे हे झाड लावलेली कुंडी ही अशा ठिकाणी ठेवायची ज्या ठिकाणी या झाडाला भरपूर असा हा सूर्यप्रकाश मिळेल. कारण आता हिवाळ्यामध्ये सकाळच्या वेळी जे बाष्प पडते, पानामध्ये ओलावा राहतो, त्यावर जास्त वेळ टिकून राहिला तर पानामध्ये कीड बुरशी ही लागत असते. त्यामुळे ऊन मिळेल अशा ठिकाणी जर आपण हे झाड लावलेली कुंडी ठेवली तर पानामधील हा ओलावा हा कमी होण्यासाठी ही मदत होईल आणि झाडावरती लवकर कीड ही लागणार नाही. आता आपण जास्वंदच्या झाडाला खत म्हणून आपल्या घरातील ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे आपल्या घरामध्ये असणारे हे ताक आहे. ताक हे झाडांसाठी अतिशय उपयुक्त असे आहे. ताक हे फक्त खत म्हणूनच नाही तर बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून देखील याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. ताकामध्ये जे कॅल्शियम, प्रोटीन यासारखे जे घटक असतात त्यामुळे आपली झाडे ही चांगली वाढतातच, पण झाडावरील जी पाने आहे ती मोठ्या आकाराची, हिरवीगार, तजेलदार होण्यासाठी याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. झाडाची पाने ही जेवढी निरोगी तेवढेच आपले झाड देखील हे निरोगी असते. त्याचबरोबर ताकाच्या वापरामुळे आपल्या झाडावरील जी फुले आहेत ती देखील मोठ्या आकाराची होण्यासाठी याचा चांगला असा फायदा होतो. मात्र याचा वापर मात्र हा प्रमाणशीर करणे हे आवश्यक आहे, नाही तर झाडाला नुकसान होण्याची देखील ही शक्यता असते. तर त्यासाठी मी या ठिकाणी हे 1 लिटर हे साधे पाणी घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला फक्त 2 ते 3 चमचेच या ताकाचा वापर हा करायचा आहे, जास्ती वापर हा करायचा नाही. तर हे ताक पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये अजून एक वस्तू मिक्स करणार आहोत, ती कोणती हे पाहणार आहोतच, पण झाडाच्या या कुंडीतील माती देखील हलवून थोडी मोकळी करणे हे आवश्यक असते. जास्वंदच्या या कुंडीतील माती हलवताना थोडी हलक्या हाताने हलवावी, कारण या झाडाच्या मुळ्या ह्या थोड्या वरच्या बाजूला असतात. कुंडीतील माती ही हलवून मोकळी केल्यामुळे मातीमध्ये ही खेळता राहतो आणि तो आपल्या झाडांच्या मुळापर्यंत पोहोचल्या गेल्यामुळे आपल्या झाडांच्या मुळांची देखील वाढ ही चांगली होते.
हा ऑक्सिजन.
मुळांची वाढ चांगली झाली की साहजिकच आपले झाड देखील हे चांगले वाढते. त्याचबरोबर मातीमध्ये हा सतत ओलावा जो राहतो तो राहत नाही, कारण माती हलवल्यामुळे वरच्या बाजूची जी माती आहे ती कोरडी होण्यासाठी ही मदत होते. आता आपण जे ताकापासून पाणी तयार केलेले आहे त्याच्यामध्ये ही जी दुसरी वस्तू मिक्स करणार आहोत ती म्हणजे हा हिंग आहे. हिंग देखील हा झाडांसाठी अतिशय फायदेशीर आहे. हिंगाच्या या उग्रवासामुळे झाडावरती किंवा झाडाच्या मातीमध्ये कसली जी बुरशी कीड लागली असेल तर ती निघून जाते. मात्र या हिंगाचा वापर मात्र प्रमाणशीर अगदी करायचा आहे. म्हणजे 1 लिटर आपण ताकापासून जे पाणी तयार केले होते त्याच्यामध्ये फक्त 1 चुटकीभर एवढाच हिंगाचा वापर हा करायचा आहे, जास्ती वापर करायचा नाही. तर अशा प्रकारे हे हिंग आणि ताक व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर ते एखाद्या कापडाच्या किंवा गाळणीच्या साहाय्याने अशा प्रकारे गाळून घ्यायचे, म्हणजे याच्यातील कण हे स्प्रे बॉटलमध्ये अडकणार नाहीत. आणि या पाण्याचा तुम्ही आधी झाडावरती हा स्प्रे करून घ्यावा. स्प्रे केल्यामुळे झाडावरची कीड ही निघून जाईलच, पण झाडावरची जी पाने आहेत ती हिरवीगार तजेलदार होण्यासाठी देखील या पाण्याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. आणि त्यानंतर जे आपण पाणी तयार केलेले आहे ते आपल्या झाडाला देखील हे द्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही ताका आणि हिंगाचा वापर महिन्यातून एकदा जरी केला तर झाडाची वाढ चांगली होईल, झाडावरती भरपूर कळ्या फुले लागले तुम्हाला दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.